आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी माहिती देणार आहे. राज्यामध्ये लवकरच संच मान्यता झाल्यानंतर रिक्त आणि अतिरिक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या ही निश्चित होईल. त्याच्यानंतर अतिरिक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं समायोजन होईल. या समायोजनाच्या टप्प्यावर महत्त्वाची माहिती देणारा एक शासन निर्णय आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. अर्थात समायोजनाची प्रक्रिया ही कशी राहणार आहे, जिल्हा परिषदेमधून खाजगी प्रवर्गामध्ये समायोजन करता येते का, किंवा खाजगी शाळेतून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये समायोजन करता येते का, एखादा व्यक्ती समायोजन होऊन जर नियुक्त झाला नाही तर त्याच्या संदर्भातली काय प्रक्रिया आहे, याशिवाय एखाद्या संस्थेनं अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं समायोजन करून घेतलं नाही तर त्या संदर्भातली नेमकी प्रक्रिया काय आहे, आणि यासोबतच समायोजन झालेल्या कर्मचाऱ्यांचं शिक्षकांची सेवा ज्येष्ठता ही कोणत्या तारखेपासून निश्चित केली पाहिजे, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला या महत्त्वाच्या शासन निर्णयातून मिळणार आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा समायोजनाच्या अनुषंगानं अत्यंत महत्त्वाचा असणारा शासन निर्णय, जो खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा अर्थात जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक त्यांच्यासोबतच अध्यापक विद्यालयातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आता आपण समायोजनाच्या अनुषंगाने थोडक्यात जाणून घेऊया. या शासन निर्णयामधील हा जो तिसरा मुद्दा आहे तो समायोजनाच्या अटी आणि शर्ती कोणत्या आहेत त्या सांगणार आहे. अर्थात यापूर्वी मी उपस्थित केलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या अटी आणि शर्तीच्या माध्यमातून मिळेल.
सर्वप्रथम नियुक्ती प्राधिकारी निहाय, व्यवस्थापन निहाय व अनुदान अर्थात अनुदानित, अंशतः अनुदानित वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के अशा अंशतः अनुदानित प्रकारानुसार समान पदांवर अतिरिक्त ठरणाऱ्या कर्मचाऱ्यांचे समायोजन त्यांच्या स्तरावर करणे अनिवार्य असेल. वरील तीन एक मधील प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अतिरिक्त शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी यांचे पुढील प्रमाणे समायोजन करण्यात यावे. खाजगी अनुदानित शंभर टक्के शाळांमधील विभिन्न नियुक्ती प्राधिकारी असणाऱ्या अतिरिक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजन अन्य नियुक्ती प्राधिकारी यांच्या शंभर टक्के अनुदानित खाजगी शाळेत करण्यात यावे. मधील प्रक्रिया अर्थात दोन पॉईंट एक मधील प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरही अतिरिक्त शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजन करताना रिक्त जागा समान अनुदान प्रकारावरील शाळेत नसल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेत जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, कटक मंडळे या क्रमाने करण्यात यावे. या ठिकाणी आपल्याला हा मुद्दा व्यवस्थित लक्षात घ्यावा लागेल. प्रथम जिल्हांतर्गत समायोजन झाल्यानंतर जिल्ह्यात अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असल्यास आणि आदिवासी विकास विभाग, समाज कल्याण विभागाच्या शाळेवर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची मागणी आहे काय याची खात्री करावी. असल्यास त्यांच्या मागणीप्रमाणे अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची यादी त्यांना उपलब्ध करून देण्यात यावी. स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका यामधील प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळेतील अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन प्रथम स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळांमधील रिक्त पदांवर करण्यात यावे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये समायोजनाकरिता जागा रिक्त नसल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक, शिक्षकेतर समायोजन अनुदानित खाजगी प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळांमध्ये करण्यात यावे. या मुद्द्यामध्ये स्पष्टता आलेली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधून खाजगी शाळांमध्ये समायोजन करता येते किंवा खाजगी शाळांमधून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये समायोजन करता येते, परंतु त्या ठिकाणी जर जागा उपलब्ध नसेल तर अशा प्रकारचं समायोजन करता येते. हाही छोटा मुद्दा या ठिकाणी महत्त्वाचा आहे. जिल्हांतर्गत समायोजन झाल्यानंतर अतिरिक्त कर्मचारी यांचे विभागांतर्गत व राज्यांतर्गत समायोजन वरील दोन एक दोन तीन चार प्रमाणे करण्यात यावे. अर्थात जिल्ह्यामध्ये जर जागा नसेल आणि कर्मचारी जर अतिरिक्त होत असेल तर त्या विभागामध्ये आणि विभागातही जागा नसेल तर राज्यामध्ये समायोजन करता येते. जिल्हांतर्गत समायोजन संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत व जिल्ह्यांतर्गत समायोजन करणे शक्य नसल्यास लगतच्या जिल्ह्यात विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्यामार्फत वरील पद्धतीनुसार समायोजन करण्यात यावे.
समायोजन करताना बालकाचा मोफत व हक्काचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील निकषांची पूर्तता होत असल्यास दक्षता घेण्यात यावी. अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करताना संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था अथवा त्यांच्या शिक्षण मंडळ, शिक्षण समिती यांनी ठराव मंजूर करण्याची आवश्यकता राहणार नाही. हा सहावा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, परंतु तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भातला आहे. ग्रामविकास विभाग व जलसंधारण विभागाच्या बदल्या समायोजनाचे नियम खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेतील कर्मचाऱ्यांना लागू करू नये. ऑनलाईन समायोजन करताना सदर शिक्षकांचे सेवा ज्येष्ठतेनुसार उपलब्ध रिक्त पदांवर समायोजन करावे. समायोजन ज्या दिनांकापासून होईल त्या दिनांकापासून संबंधित कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता ठरविण्यात यावी. वरील कार्यपद्धतीनुसार अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन झाल्यानंतर जे कर्मचारी समायोजित ठिकाणी हजर होणार नाहीत अशा हजर न होणाऱ्या कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यात येऊ नये, त्यांच्याविरुद्ध नियमानुसार कारवाई करण्यात यावी. तसेच ज्या शाळांनी अशा समायोजनानुसार अतिरिक्त कर्मचाऱ्यांचे हजर करून घेण्यास नकार दिला किंवा टाळाटाळ केली असल्यास त्या शाळेचे सदर पद व्यपगत करावे व शालार्थ प्रणालीमधून असे पद काढून टाकावे. असे पद शासनाच्या मान्यतेशिवाय पुनर्जीवित करू नये. या ठिकाणी दोघांसाठीही महत्त्वाच्या सूचना आहेत. जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समायोजित ठिकाणी हजर होणार नाही त्यांच्यासाठी आणि समायोजन करून सुद्धा ज्या संस्था अशा प्रकारचं त्या कर्मचाऱ्याला समायोजन करून घेणार नाही त्यांच्यासाठी नेमकी काय प्रक्रिया आहे हे आपल्याला या दहाव्या मुद्द्यामध्ये स्पष्ट होते. अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन योग्य पद्धतीने व विहित कालमर्यादेत करण्याची जबाबदारी संबंधित शिक्षणाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक यांची राहणार आहे. अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाचा मासिक आढावा वेळोवेळी शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी घ्यावा व तशा सूचना सर्व संबंधितांना द्याव्यात व अहवाल माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत दरमहा शासनास सादर करण्यात यावा. सदर शासन निर्णय निर्गमित झालेल्या दिनांकापासून यातील तरतुदी लागू राहतील व समायोजनासंदर्भात अस्तित्वात असलेले यापूर्वीचे संदर्भाधीन सर्व शासन निर्णय अधिक्रमित होतील. तसेच शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मधील अतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या समायोजनाची कार्यवाही अद्याप पूर्ण झाली नसल्याने या शासन निर्णयान्वये निर्धारित केलेल्या कालमर्यादेत फक्त शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस करता शिथिलता देऊन सदरची कार्यवाही करण्यास दहा जून दोन हजार चोवीस पर्यंत करण्याची मुभा देण्यात येत आहे.
त्यानंतर पुढील शैक्षणिक वर्षापासून समायोजनाची कार्यवाही विहित कालमर्यादेत पार पाडणे बंधनकारक असेल. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर हा उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला या स्क्रीनवर दिसतो आहे. अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला हा शासनाचा अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन कसे करावे या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे. हा संपूर्ण शासन निर्णय सात पानांचा असून तो आपण महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा व्यवस्थितपणे पाहू शकता. समायोजनाच्या अनुषंगाने जर आपल्या मनात काही प्रश्न असतील तर ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. याशिवाय या माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा असं आवाहन पुनश्च करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.